नमस्कार, मी सुनीता, थ्री एस किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल उडदाच्या डाळीचे पौष्टिक असे लाडू. टाळूला न चिटकणारे एक किलो उडदाच्या डाळीचे योग्य प्रमाण असलेले लाडूचे साहित्य. गॅसवर कढई गरम करून घेतले आहे. उडदाची डाळ आपण हलकी तांबूस रंगावर परतून घेऊया. उडीद डाळ भाजण्या अगोदर पंचावर चांगली पुसून पांढरटपणा काढून घेतलेला आहे. डाळ खमंग गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यावी. या पद्धतीने सर्व डाळ भाजून घेतलेली आहे आणि पूर्ण गार होऊ द्यावी. आपली डाळ भाजून झालेली आहे. डाळ गार होईपर्यंत बाकीचं साहित्य आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. काजू थोडे जाड बारीक वाटून घेतले आहे. बदाम दोन भागात बारीक करून घेऊ. बदाम थोडे कडक असल्यामुळे लवकर बारीक होत नाही. बदामाची पावडर ताटात काढून घेऊ आणि खोबरं बारीक करून घेऊ. मी खोबरं पहिलेच काप करून घेतलेले आहेत, म्हणून मिक्सरला वाटायला सोपं जातं. तुमच्या आवडीनुसार खोबरं तुम्ही किसूनही घेऊ शकता. या पद्धतीने सर्व खोबरं बारीक करून झालेलं आहे. डाळ गार झाल्यामुळे मिक्सरला तीही बारीक करून घेऊ आणि चाळणीने चाळून घेऊ. या पद्धतीने सर्व डाळ मिक्सरला बारीक करून चाळणीने चाळून घ्यावी. उरलेला असेल तेही मिक्स डाळीत मिक्स करून पुन्हा बारीक करून घ्यावे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटीही दाबा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. हिवाळ्यात उडदाच्या डाळीचे लाडू खूप पौष्टिक असतात. सांधेदुखीसाठी, कंबरदुखीसाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, थकवा अशक्तपणा दूर करण्यासाठी म्हणून थंडीत उडदाच्या डाळीचे लाडू आवर्जून बनवले जातात. कढई गरम करून त्यात तूप घालून घ्या. लागेल तसं थोडं थोडं तूप घ्या. मी घरीच तूप बनवते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुपाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तूप गरम झालं आहे. मंद आचेवर डिंक तळून घेऊया. डिंकमध्ये कच्चा राहू नये म्हणून एकसारखं हलवून घ्या. डिंक फुलून येईपर्यंत तळून घ्या. डिंक हाताने चटकन चुरा होईल असा तळावा. तळलेला डिंक एका ताटात काढून घेऊया. पूर्ण डिंक या पद्धतीने तळून घ्यावा. कढईत तूप गरम करा. तूप गरम झाल्यानंतर त्यात उडदाच्या डाळीचे पीठ टाका आणि चांगले भाजून सुवासिक होईपर्यंत हलवत राहा. पीठ चमच्याने सतत हलवा आणि मंद आचेवर सुमारे पंधरा मिनिटे भाजा. जोपर्यंत पीठ सुवासिक आणि हलक्या सोनेरी रंगाचे होत नाही तोपर्यंत पीठ चांगलं भाजून घ्या. थंडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवले जातात. त्यामध्ये मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, मुगाच्या डाळीचे लाडू इत्यादी प्रकारचे लाडू बनवले जातात. बेसनाच्या लाडूला भाजतो तसे पीठ भाजून घ्यावे. डाळ अगोदरच भाजलेली असल्याने पीठ लवकर भाजून होते. पिठातून तूप वेगळं होईपर्यंत हळूहळू मंद आचेवर पीठ भाजा. तुम्ही पाहू शकता पिठातून तूप हलकं हलकं वेगळं होत आहे ते. एक किलो डाळीचं प्रमाण असल्यामुळे भांडं थोडं मोठं आणि पसरट घ्या आणि त्यात पीठ काढून घ्या. पुन्हा दोन ते तीन चम्मच तूप घेऊन पीठ भाजून घ्या. या पद्धतीने पूर्ण पीठ भाजून घ्यायचं आहे.
त्याच कढईत दोन चमचे तूप घेऊन गव्हाचं पीठ भाजून घ्या. ज्या पद्धतीने उडदाच्या डाळीचं पीठ भाजून घेतलं आहे त्याच पद्धतीने गव्हाचंही पीठ भाजून घ्यायचे. या पद्धतीने आपण सर्व पीठ भाजून एका मोठ्या पसरट भांड्यात काढून घेतलेलं आहे. दोन्ही पीठ छान मिक्स करून घ्या, म्हणजेच एकजीव करून घ्या. या भाजलेल्या पिठामध्ये आता वरील पूड केलेले सर्व जिन्नस घालावेत. त्यावर खोबरं पूड, खारीक पूड, काजू पूड, बदाम पूड, वेलदोडा पूड, चारोळ्या, बेदाणे. त्याच कढईमध्ये खोबरं दोन मिनटं परतून घेऊया, जेणेकरून थोडा ओलसरपणा कमी होईल. भाजलेल्या पिठावरती भाजलेलं खोबरं टाकून घ्यायचे. त्याच पद्धतीने खारीकची पूड ही दोन मिनटं परतून घेऊया. भाजलेली खारीकची पूड पिठावरती टाकून घ्यावी. काजूची पूड, बदामची पूड. तळलेला डिंक ताटात घेऊन तांब्याने थोडं चुरून घ्यावा. डिंक छान खरपूस तळल्यामुळे हातानेही चुरला जातो. चुरलेला डिंक पिठामध्ये टाकून घ्यायचा आहे. या पद्धतीने डिंक हाताने सहज चुरला जातो. पिठी साखर, चारोळ्या, वेलदोडा पूड सर्व पदार्थ एकसारखं मिक्स करून घ्या. पूर्ण पीठ एकसारखं एकजीव करून घ्या. या पिठामध्ये तुम्ही शतावरी पूड, अश्वगंधा पूड, सफेद मुसळी पूडही टाकू शकता. शतावरी पूड, अश्वगंधा पूड ही अशक्तपणासाठी असते आणि सफेद मुसळी पूड ही कमरेसाठी आयुर्वेदिक असते. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी टाकलेलं नाही आहे. या पद्धतीने सर्व पीठ एकजीव करून घ्या. छान हाताने मसळून घ्या पिठाला. पीठ छान एकजीव झालेलं आहे. आता हव्या त्या आकारामध्ये लाडू वळवून घ्या. या पद्धतीने सर्व पिठाचे लाडू वळवून घ्या. या मिश्रणापासून साधारणतः पस्तीस ते चाळीस लाडू बनतात. थंडीमध्ये रोज सकाळी दुधाबरोबर हा पौष्टिक डिंकाचा आणि उडदाचा लाडू द्यावा. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची घंटीही दाबा, म्हणजे तुमच्यापर्यंत माझी नवनवीन रेसिपी पोचतील. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. Bye bye.